नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण Adobe Premiere Proमध्ये ट्रान्झिशन हा विषय पाहणार आहोत. ठीक आहे, बघा जेव्हा पण आपण व्हिडिओ बनवत असतो त्या व्हिडिओमध्ये खूप सारे इमेजेस असतात किंवा व्हिडिओज असतात. मग आपल्याला काय करावं लागतं, आपल्या किंवा आपल्या स्टोरी अनुसार किंवा आपल्या गरजेनुसार त्या इमेजेसला आणि व्हिडिओजला एका पाठोपाठ एक टाईमलाईनमध्ये आपल्याला जोडावं लागतं. आणि मग जेव्हा आपण प्ले करतो तेव्हा आपण बघतो की ते कसं सुरळीत लागलेलं आहे. ठीक आहे, पण जेव्हा एक इमेजमधून आपण दुसऱ्या इमेजमध्ये जातो आपल्याला दिसून येतं की ते झटक्या झटक्याने जातं. म्हणजे एक इमेज आला आणि तो दुसऱ्या सारखा बरोबर नसेल, एकदम वेगळाच असेल तर आपल्याला लगेच झटका लागतो आणि आपल्याला वाटतं एका इमेजमधून अरे हे काय झालं. तसंच व्हिडिओशीही होतं आपलं. मग असं होऊ नये, झटका लागू नये बघताना, हळूवार ते व्हावं म्हणून आपण ट्रान्झिशनचा उपयोग करतो. चला मी प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवतो. मी ऑलरेडी फाईल ओपन करून ठेवलेली आहे आणि आता मी काय करतो, काही इमेजेस ह्या फाईलमध्ये इम्पोर्ट करतो. इमेजेस इम्पोर्ट करायचे असतील तर तुम्हाला प्रोजेक्ट विंडोवर क्लिक करायचं आहे, मग फाईल मेनूमध्ये जावा आणि ह्या इम्पोर्ट बटनवरती क्लिक करा. इम्पोर्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये घेऊन जाईल आणि जिथे तुमचे इमेजेस असतील तिथून तुम्ही त्याला सिलेक्ट करू शकता. आता माझ्या प्रॉपर इमेज फोल्डरवरती तो मला घेऊन आला आहे. मी काय करतो, हे सर्व मल्टिपल इमेजेस अशा प्रकारे सिलेक्ट करतो आणि ओपन बोलतो. ठीक आहे, आणि हे इमेजेस आता मला टाईमलाईनमध्ये लावावे लागतील इकडे. मग मी काय करतो, हे ऑलरेडी सर्व एकत्र सिलेक्टेड आहेत, मी ह्यांना पकडतो आणि सरळ माझ्या ह्या टाईमलाईन विंडोमध्ये मी घेऊन येतो. ठीक आहे, आता बघा हे इमेजेस एका पाठोपाठ एक लागलेले आहेत, हे वेगवेगळे इमेजेस आहेत. ठीक आहे, आणि आता जर मी ह्यांना प्ले करतो तर तुम्हाला दिसून येईल जेव्हा ह्या इमेजमधून हा इमेज येईल तेव्हा आपल्याला एका झटक्याने तो आलेला दिसेल. बघा आता आपण प्ले करून पाहूया, ते बघा होतंय ना. म्हणजे कारण एका इमेजमधून जेव्हा आपण दुसऱ्या इमेजमध्ये जातोय तेव्हा एक एक झटका लागत लागत आपण पाहतोय त्याला. तर असं नको व्हायला पाहिजे आणि आपल्याला ते हळूवार झालं पाहिजे. असं झालं पाहिजे की तो धक्का न लागता एक काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह इफेक्टिव्ह काहीतरी इफेक्ट लावून ते येतं, तर त्यांनी कसं बघणाऱ्याला ब बरं वाटतं ना. तर त्यासाठीच ट्रान्झिशनचा आपण उपयोग करतो. ठीक आहे, आता हे इमेजेस तर मी लावलेले आहेत. आता आपण ह्यांना ट्रान्झिशन जोडूया. जर तुम्हाला ह्याला ट्रान्झिशन जोडायचे असतील तर प्रोजेक्ट विंडोच्या बाजूला बघा इथे इफेक्ट हे ऑप्शन आहे. ह्या इफेक्ट ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा.
मग तुम्हाला त्याचे इतर पॅनल्स तुम्हाला दिसून येतील. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ ट्रान्झिशन्स ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे हा जो ॲरो आहे इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर ह्या व्हिडिओ ट्रान्झिशन्समध्ये जेवढे पण ट्रान्झिशनचे फोल्डर आहेत हे तुम्हाला दिसून येतील. आता मी काय करतो, ह्यामधला let's say हा ओरिस ह्या फोल्डरला ओपन करतो आणि हा आयरिश राऊंड हा ट्रान्झिशन मी उपयोगात आणतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय करायचं आहे, हा ट्रान्झिशन वापरायचा असेल तर त्या ट्रान्झिशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खे आणि खेचत तुम्हाला त्या क्लिपच्या किंवा इमेजच्या सुरुवातीला किंवा शेवटी जोडायचं आहे. आता बघा, हा मी इथे जोडला, तसंच मी ह्याला इथे पण जोडतो. ह्या दोन ठिकाणी मी ह्याला जोडलेला आहे. आणि आता मी सुरुवातीला जातो आणि आता मी प्ले करतो. आता बघा कसा तो इमेज येईल. बघा, हे बघायला कसं बरं वाटतंय. ते पहिलं झटक्याने येण्यापेक्षा हे कितीतरी पटीने बरं आहे. परत एकदा आपण बघूया. हे बघा, आता हे ट्रान्झिशन न लावलेले व्हिडिओ बघा कसे दिसतात, इमेजेस बघा कसे दिसतात, है ना, अचानक आल्यासारखे वाटतात. पण जिथे जिथे मी ट्रान्झिशन लावले तिथे बघा, बघायला कसं बरं वाटतं, एक वेगळा इफेक्ट आल्यासारखा वाटतोय आणि त्यांनी मला झटका नाही लागत आहे एवढा. अशा पद्धतीने आपण ट्रान्झिशन्स उपयोगात आणू शकतो. ह्याच्यामध्ये एवढे जे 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 फोल्डर्स तुम्हाला दिसत आहेत हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स आहेत जे तुम्ही यूजमध्ये आणू शकता. आपण काय करूया, आता मी हा एक ट्रान्झिशन घेतो, इथे लावतो. मग मी हा स्लाइड ट्रान्झिशन घेतो, हा इथे लावतो, हा वाईप ट्रान्झिशन घेतो, इथे लावतो. बघा, ह्या दोन इमेजेसच्या मध्ये मी त्याला जोडतोय, ठीक आहे. आणि मग परत आता मी अजून दुसरा कुठला तरी झूम ट्रान्झिशनमध्ये जातो, क्रॉस झूम करतो आणि मग परत मी वरती जातो आणि एक मी डिझॉल्व्हमध्ये जातो आणि डीप ब्लॅक हा ट्रान्झिशन घेतो. म्हणजे हे काय शेवटी संपताना तो काळा रंग होऊन जाणार आहे. आता आपण ह्याला प्ले करून पाहूया. आता बघा, मी स्टार्टला आलो आहे आणि मी प्ले करतो. हे बघा, तर असा ट्रान्झिशन्स आपल्याला एका क्लिपमधून किंवा एका इमेजमधून दुसऱ्या इमेजमध्ये जाताना इफेक्ट जोडून जायला मदत करतो, ज्याने की धक्का लागत नाही आणि ते जरा चांगलं वाटतं. अशा पद्धतीने आजचा आपला हा ट्रान्झिशन विषय संपलेला आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ समजतोय, आवडतोय आणि त्यामधून तुमचा फायदाही होतोय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.